हो, नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. धारूरमध्ये आहे, उन्हाचा पारा वाढतोय, इकडं लोकसभेचाही प्रचाराचा पारा वाढतोय. इथं गावकरी आज बाजार आहे शुक्रवारचा, वड धारूर तालुक्याचा. धारूर तालुक्यातील जे गावकरी आहेत, जे शेतकरी आहेत, जे ऊसतोड मजूर आहेत, ते वडवण सॉरी या धारूरच्या बाजारला या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे दादा?
रामू नागरगोजे.
रामू नागरगोजे. बरं, इकडं लोकसभेचे काय आपल्याला खासदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे? लोकसभेचा खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायचं?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. काय नाव आहे तुमचं?
नारायण नागरगोजे.
नारायण नागरगोजे. भाऊ, बरं, कसं काय आहे वातावरण, कसं काय यावेळेस?
हो. वातावरण चांगलं आहे की.
चांगलं आहे.
हो.
कोणासाठी चांगलं आहे, कोणासाठी वाईट?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे होणार आहे, अपेक्षा आहेत.
हो. आज वरचीवर हो. हो.
काय नाव आहे तुमचं?
संतोष नागरगोजे.
सगळे नागरगोजेच.
हा, नागरगोजेच.
बरं, अच्छे दिन आले का?
हा, आले की.
आले. काय आले अच्छे दिन? काय काय अच्छे दिन कशामुळे आले?
आमच्या बीडला आजचे दिन पंकजा मुंडेने आणले.
आणले.
हां.
बरं, रेल्वेचा प्रश्न होता सर्वात मोठा बीडचा, आली का रेल्वे? बीड
एक वर्षामध्ये रेल्वेचं काम पूर्ण होणार आहे.
होणार आहे.
प्रगतीपथावर आज नव्वद टक्के काम पूर्ण आहे रेल्वेचं.
बरं बरं, तुमचं काय नाव आहे?
हो, प्लस राहत्याला.
सुभाष नायकवाडे.
हा, नायकवाडे.
सुभाष नायकवाडे. हम्म.
बरं, काय गारपीट वगैरे झालती का तुमच्या इकडे?
हो, झाली ती.
झालती. काय मदत काय आलते का शेतकरी, शेतकऱ्याच्या बांधावर आलते काय मंत्री वगैरे?
मदत अनुदान आता दिलंय आणि मदतीला आणि गा हे आपल्या ह्याचं अनुदान दिलंय पाठीमागचं शेतकऱ्या.
कशाचं दिले? कशाचं खात्यावर आलं?
हो, आले.
किती रुपये आले तुम्हाला?
आपलं क्षेत्रानुसार दिले साडेआठ हजार.
किती क्षेत्र आहे तुमचं?
आपलं एक एकर आहे.
एक एकर आहे. किती आले मोदीचे?
तीन हजार.
तीन हजार आले.
हो.
मोदीवर खुश आहेत? बीजेपी खुश आहेत.
हो, खुश आहे.
बरं, काय अपेक्षा असणार आहे आता त्यांच्याकडून? आणखी काय अपेक्षा असणार आहे?
आणखीन आणखीन बरेचसे कामं त्यांचे करणार आहेत. आतापर्यंत रेल्वेचा प्रश्न होता, ते बी सुटला आहे. आणि नंतर आता आलेली नाही पण येणार आहे नक्की शंभर टक्के.
रेल्वे आली?
आता काम तर चालू आहे त्याचं सध्याचं.
बर, तुमची कोण काय नाव आहे?
हो.
भास्कर रघुनाथ नागरगोजे.
नागरगोजेच.
नागरगोजे.
बरं, काय धारूरचा बाजार आहे आज, काय आहे? कसं वातावरण आहे? ऊन पडतंय, आभाळ येतंय.
ऊन पडतंय, आभाळ येतंय.
बरं, शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न आहेत?
होय.
बरं
शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत आता? पाऊस आवडीला पडायचा ती आता चालू झाला आहे.
बरं,
आता पुढचं काय होतं काय सांगता येते.
सांगता येत नाही.
<laughs> हो.
बरं, गेल्या वेळेस दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळाचं अनुदान म्हणून काय भेटलं का?
हो, भेटलं ना.
काय भेटलं?
का अनुदान भेटले.
किती भेटलं तुम्हाला? किती क्षेत्र आहे?
क्षेत्र एकर, दीड एकर, दोन एकर असे शेतकरी.
बर बर
पुन्हा सात हजार, पुन्हा पाच हजार, पुन्हा चार हजार, म्हणजे ज्याच्या क्षेत्राप्रमाणे पडले.
बर.
हम्म.
बरं, आता एकीकडे लोकसभा लागली आहे बीड जिल्ह्यातली, मग गावगाड्यात खूप आपल्या चर्चा होत असते बीड जिल्ह्यामध्ये, मग आपल्या गावगाड्यात किंवा मग आपल्या तालुक्यात काय चर्चा आहे?
हो, होते की. आपल्या तालुक्यात काय पंकजाताई चालणार आहे.
पंकजाताई.
पंकजाताई.
बरं, धारूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे, दुपारचे दोन वाजता आहेत, उन्हाचा पारा वाढला. इकडे बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय. सोबत तरुण आहेत, काय नाव आहे?
शुभम जाधव.
हा, बरं, एकीकडे लोकसभेचं काय वातावरण असणार आहे धारूरमध्ये?
शुभम जाधव.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बरं, अच्छे दिन आले का?
आले ना, बघितले ना, म्हणून तर आता बजरंग बाप्पा पाहिजे ना.
बर.
हा, जरांगे पाटलांनी एवढं मेहनत घेतली, आता शेवटचा टप्पा राहिला, त्यांना साथ द्यायची, त्यांना साथ द्यावी सगळ्यांनी.
हम्म. जरांगे पाटलांना कुठं सांगितलंय की बजरंग बाप्पा यांनाच साथ द्या?
नाही सांगितलं नाही, पण आपण साथ द्यायची समजा जरांगे पाटलांना.
काय नाव आहे?
रवी गायकवाड.
हा, रवी गायकवाड.
रवी गायकवाड.
बरं, एकीकडे लोकसभेची निवडणूक लागली आणि थोड्या दिवसावर मतदान येत आहे. आपल्याला एक मतदार राजा म्हणून दिल्लीला कोणाला खासदार बनवून पाठवायचं आहे?
खासदार तर आमच्या मनातला सध्या बजरंग बाप्पाच आहेत.
बजरंग बाप्पाच आहेत.
हा.
बजरंग बाप्पा. काय नाव आहे?
परमेश्वर बिलपे.
हा, मिलपे.
परमेश्वर बिलपे. हम्म.
बरं, लोकसभेचं वातावरण आहे, कोणाला पसंती तुमची मतदार राजा म्हणून?
आम्ही ताईला मतदान करणार आहेत.
पंकजाताई मुंडे.
हो.
या दोन टर्मला पंकजाताई मुंडे यांचं सरकार होतं, त्यांच्या भगिनी होत्या, त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठली कुठली कामे झाली आणि किंवा मग कुठली कुठली अपेक्षित होती?
ते काय ते काय सांगणार नाहीत आम्ही, पण आम्ही डोंगर टापक्यातले, तर आम्ही ते ताईलाच मतदान करणार.
डोंगर पट्ट्यातले आहेत म्हणून ताईला मतदान करणार.
हो हो हो.
बरं, ताईंकडे काय मागणी असणार आहे किंवा मग काय अ, अपेक्षा असणार आहेत?
काय ते आता बघू पुन्हा त्याला.
नंतर
ताईनी ताईनी साहेब थोड्यात चौतीस टक्के वाढ केली. आता दारू सर्व हा चौतीस टक्के वाढ केली म्हणजे याच्यात दारू हा प पोहोचली म्हणजे आता ते येणारच आहे.
सर्वसामान्य ऊसतोड मजुरांपर्यंत चौतीस टक्के वाढ पोहोचली का? वाढ पोहोचली का? बर
आणि धारूर तालुक्यामधला जवळपास पन्नास टक्के म्हणजे बीड जिल्ह्यातला पन्नास टक्के ऊसतोड कामगार हे गोरगरीब आहे आणि गोरगरीबच लोक ऊस तोडायला जातात.
बर बर
त्याचा फायदा पुरेपूर सर्वसाधारण गोरगरीबाला होणार आहे ना.
बर बर. काय नाव आहे तुमचं?
आणि घुले विलास गावंदारा.
विलास घुले. गाव कुठलं आहे? गावंदरा. बर बर. ता पंकजाताई मुंडे एकीकडे तुम्ही सांगताय पसंती, मग पंकजाताई मुंडे यांच्याकडे काय अपेक्षा असणार आहे दादा?
अपेक्षा म्हणजे पंकजाताईच्या या बीडचा विकास करू शकतात, कारण बजरंग बाप्पा आहे जे आहेत, पंकजाताई हे अमित शहा आणि नरेंद्र मोदीपर्यंत त्यांच्या हात आहेत.
बर बर
असं नेतृत्व जर आपण डावललं तर बीडचा पुन्हा विकास शक्य नाही, पुन्हा विकास बीडचा होऊ शकत नाही.
बर. आतापर्यंत काय काय विकास झाला, मग काय काय अपेक्षित होता?
अरे रेल्वेचे काम जे होते ते आता थोडेफार अर्ध्या टप्प्यावर आलेत, पन्नास टक्के झाल्यासारखे झाले आहेत.
बर बर.
उरले बी तर बी भाजपचं सरकार केंद्रात येणार आणि ते बी परिपूर्ण होणारच आहेत, होणार अपेक्षा आहे.
होणार आहे. अच्छे दिन आले का मामा? काय नाव आहे?
मन्मथ सावंत.
अच्छे दिन आले का?
कह्याचे आजचे दिन हा हे बी दिन गेले, आजचे दिन कह्याचे आले नाही आले.
अच्छे दिन नाही आले. हा, या दोन टर्मचा बीजेपी सरकारचा कार्यकाळ कसा वाटला?
नाही. एकदम बोगस कार्यक्रम वाटला.
बोगस. बरं, मग आता कोणाला पसंती असणार आहे?
हा बोगस. आता जे आम जे एक मराठा लाख मराठा, जे मनोजदादा जरांगे सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार.
बर. मनोज दादा जरांगे पाटील यांना सांगितलंय की मराठा समाजाला जे विरोध करतील आरक्षणाला त्यांना पाडा.
आम्ही बजरंग बाप्पाला निवडून जाणार.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोडून
मनोज जरांगे पाटील यांना असं थोडं सांगितलं की बजरंग बाप्पा यांना मतदान करा.
सांगितलं नसलं तरी आम्ही एक मराठा लाख मराठा, जो मराठ्याचा आहे त्यालाच आम्ही निवडून आणणार.
बर जा बर बरं, एकीकडे बजरंग बाप्पा सांगताय, बजरंग बाप्पा यांच्याकडे काय अं, काय कसं पाहून तुम्ही त्यांना मतदान करता?
हा ते असो किंवा नसो, एक मराठा लाख मराठा.
बर बर.
तरुण सोबतच काय नाव आहे?
माझं नाव सागर अशोक गोरे.
बर.
मी ब्राह्मण समाजाचा आहे, पण माझा सपोर्ट मराठा समाजाला आहे.
बर.
आज मराठा समाजानं आमच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे.
बर.
मराठा समाजासाठी आज आ, हिंदुत्व न- सध्या जिवंत आहे आणि आम्ही सध्या जिवंत आहेत.
बर. बर.
आज जे काय आहे ते सगळं मराठा समाजासाठी. आमचे मराठा बांधव जे आम्हाला म्हणतील त्या पावलावर आम्ही चालायला तयार आहेत.
बर.
बाकी
बीजेपीचा कार्यकाळ कसा वाटला दोन टर्मला?
बी जे पीचं आमचं घेणं देणं नाही. आम्ही आधी बी जे पीचे होतोच.
बर.
आज आमचे मराठा बांधव आहेत, आज हे हालाकीमध्ये आहेत, आज ह्यांना न्याय मिळत नाही, आज आम्ही ह्यांच्यासोबत आहेत.
बर. बर.
हां.
काय नाव आहे तुमचं?
अंकुश कदम.
अंकुश कदम. एकीकडे जसा उन्हाचा पारा वाढतोय तसं लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय. मग तुमची कोणाला पसंती असणार आहे एक लोकसभेचा उमेदवार म्हणून?
आम्ही सध्या बजरंग बाप्पाला पसंती.
बजरंग बाप्पा. काय नाव आहे मामा?
महादेव नायकवडे.
हा, अ, काय सांगाल, कोणाला पसंती आहे आता लोकसभेचे मतदान जवळ येत आहे?
महादेव नायकवडे. पंकजाताई.
पंकजाताई. बरं, लोकसभेला दोन तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत, पंकजाताई मुंडेच का?
पहिल्यापासून त्यांचे काम चालू आहेत, कामं केलेले आहेत.
कामं चालू आहेत. एखादं काम तुमच्या गावासाठी किंवा तालुक्यासाठी कुठलं चांगलं केलेलं?
आमच्या आमच्या गावासाठी बी रस्ते बिस्ते दिलेत.
बरं बरं.
हा.
अ, आणखीन आपल्यासोबत या दोन चार दिवसापूर्वी हवा, वादळ, गारपीट भयानक चालू आहे. तशीच गारपीट या बीडच्या राजकारणात हवा चालू आहे, वादळ चालू आहे. मग कोणाचं वातावरण आहे हे आपण विचारणार आहेत. बीड जिल्ह्यात कोणाची हवा चालू आहे सध्या?
हवा पंकज पंकजाची.
बजरंग बाप्पा की पंकजाताई मुंडे? पंकजाताई मुंडे.